आमदार किशोरभाऊ दराडे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नितीन रामेश्वर काबरा, माजी उपनगराध्यक्ष, नगरपालिका येवला. संचालक, येवला मर्चंट बँक. किशोरभाऊ दराडे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. शुभेच्छुक सुनील काटवे, भाजपा ओबीसी जिल्हा उपाध्यक्ष. येवला शहरातील नालेसफाईसह पावसाळी पूर्व कामे तातडीने पूर्ण करण्यात येऊन येवला शहरात पूरपरिस्थिती निर्माण होणार नाही याची दक्षता घ्यावी, अशी सूचना राज्याचे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी येवला नगरपालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांना केल्या. मंत्री छगन भुजबळ यांनी येवला शहरातील सुरू असलेल्या नालेसफाईसह पावसाळीपूर्व कामांची पाहणी केली. यावेळी त्यांनी नगरपालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांना सूचना केल्या. माननीय शिक्षक आमदार किशोरभाऊ दराडे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर सुधीर जाधव, माजी सभापती, पंचायत समिती, माजी सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती येवला, माजी सरपंच, अंकाई ग्रामपंचायत.